एक ऑनलाईन पार्सल येतं, ते उघडलं जातं आणि त्याचा जोरदार स्फोट होतो. याच्यामध्ये 2 व्यक्ती ठार होतात, 2 जखमी होतात आणि नंतर जेव्हा याचा तपास केला जातो, या घटनेचा तपास केला जातो, तेव्हा मात्र अत्यंत धक्कादायक अशी माहिती समोर येते. तर आपण जाणून घेऊया की हे नक्की प्रकरण काय आहे. तर तारीख आहे 2 मे 2024, वार होता शुक्रवार आणि ठिकाण आहे गुजरात राज्य. गुजरातमधील सांबरकाठा हा जिल्हा आहे, त्या भागातील वडाळी तालुका आहे, त्या ठिकाणचं वेदा छावणी हा भाग आहे. या भागामध्ये स्फोट झाल्याची माहिती गुजरात पोलिसांना समजते. आता सध्या निवडणुकांचं वातावरण चाललेलं आहे आणि कालच म्हणजे ज्या दिवशी ही घटना पोलिसांना समजली त्याच्या आदल्या दिवशीच मोदीजींची त्या भागामध्ये सभा झालेली होती. त्यामुळे पोलिसांचा बंदोबस्त होता, पाहणी चौकशी वगैरे सगळं होतं आणि अशातच मग स्फोट झाल्याची माहिती समोर येते. त्यानंतर मग ते जे छावणी आहे तो भाग जो आहे त्या गावाकडे पोलीस रवाना होतात. त्यांच्याबरोबरच NSGचे पथक आहे, बॉम्ब शोधक पथक आहे, फॉरेन्सिकचं पथक आहे, सगळे त्या भागात रवाना झालेले आहेत. आता ते घटनास्थळी पोहोचतात, तिथं गर्दी जमलेली आहे, पोलीस आत शिरतात, घरामध्ये शिरतात, आतमध्ये भयंकर दृश्य दिसतं. घरात स्फोट झालेला आहे, स्फोटामध्ये कुटुंबातील एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे आणि इतर 3 लहान मुली ज्या आहेत त्या जखमी झालेल्या अवस्थेमध्ये पडलेल्या होत्या. पोलिसांनी सगळी परिस्थिती यावेळेस नियंत्रणामध्ये आणली आणि मयत व्यक्ती आणि जखमी मुलींना दवाखान्यामध्ये उपचारासाठी भरती केलं होतं. हिम्मतनगर या ठिकाणचं सिव्हिल रुग्णालय आहे, त्या ठिकाणी हे भरती करण्यात आले होते. पण उपचार घेत असतानाच एका 12 वर्षाच्या मुलीचा त्या ठिकाणी गंभीररित्या भाजून मृत्यू झालेला होता आणि इतर 2 मुली ज्या आहेत 9 वर्षाची आणि 10 वर्षाची, तर त्या मुलींवरती उपचार चालू होते, पण दोघीही गंभीरपणे भाजलेल्या होत्या आणि त्यांना प्रचंड त्रास होत होता. अत्यंत गंभीर त्यांचं म्हणजे चिंताजनक अशी त्यांची स्थिती होती. आता या ब्लास्टमुळे सगळीकडे खळबळ उडालेली होती आणि बाकी बॉम्ब शोधक पथक किंवा बाकीचं पथक जे आहे त्यांचा तपास चाललेला होता. आता या तपासामध्ये एका इलेक्ट्रिकल उपकरणामध्ये हा स्फोट घडून आल्याचं समोर आलं होतं आणि त्यानंतर मग त्या ब्लास्टमध्ये, त्या स्फोटामध्ये जिलेटिन कांडीचा वापर करण्यात आल्याचं सुद्धा निष्पन्न झालं होतं. आता ज्या घरामध्ये स्फोट झाला होता त्या घरामध्ये वंजारा नावाचं कुटुंब वास्तव्यास होतं ही माहिती पुढे आली होती. आता या कुटुंबामध्ये पती पत्नी आणि त्यांच्या मुली अशा राहत होत्या. आता त्याच्यापैकी पती आणि एका मुलीचा या बॉम्ब स्फोटामध्ये, या स्फोटामध्ये मृत्यू झालेला होता. तर इतर दोन मुली त्यांच्याबरोबर ज्या होत्या त्या 2 मुली ह्या जखमी झालेल्या होत्या. आता यावेळेस ही सगळी घटना घडली त्यावेळेस ती पत्नी जी आहे ती घरामध्ये नव्हती, पण काही वेळानं ती घरी आली आणि तिनं हे दृश्य बघितलं आणि टाहो फोडलाय आणि त्याच्यानंतर मग आपल्या पतीच्या आणि त्या मुलीच्या निधनाचा तिला प्रचंड मोठा धक्का तर बसलेलाच होता, पण प्रचंड आरडाओरडा झाला आहे आणि नंतर पोलिसांना आजूबाजूच्या लोकांनी कळवलेलं होतं.
आता पोलिसांनी त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आजूबाजूच्या लोकांकडे किंवा पत्नीकडे किंवा ज्यांच्याकडून माहिती घेता येईल त्यांच्याकडून माहिती घ्यायला सुरुवात केली होती. आता हा जो वंजारा परिवार आहे त्या परिवारामध्ये पती आहे 31 वर्ष जितेंद्रभाई हिराभाई वंजारा आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं वय साधारण 28 वर्षाचं आहे आणि यांना मुली आहेत. त्याच्यापैकी एक 12 वर्षाची मुलगी आहे, तिचं नाव आहे भूमिका, 11-12 वर्षाची आहे आणि दुसरी मुलगी आहे 9 वर्षाची, तिचं नाव आहे छाया. तर अशा पद्धतीचं हे कुटुंब आहे, अत्यंत सामान्य गरीब असं हे कुटुंब आहे आणि वडील जे आहेत ते मोलमजुरी करतायत आणि जितेंद्रभाई जे आहेत ते एक शेजारच्या गावामध्ये जाऊन मोलमजुरी करून काम करून त्या उत्पन्नावरती यांचा परिवार चालतो आहे, उदरनिर्वाह चालतो आहे आणि त्याच्यावर मुलींचं शिक्षण वगैरे पण चालू आहे. पण दुर्दैवाने त्यांचा आणि त्यांच्या मुलीचा याच्यामध्ये मृत्यू होतो. आता रुग्णालयामध्ये 2 मुलींवरती उपचार चाललेले होते, पोलिसांचा तपासही जोरदार चाललेला होता आणि पोलिसांनी मग आजूबाजूच्या भागातले, परिसरातले त्या ठिकाणचे CCTV जे आहे ते तपासायला सुरुवात केली होती आणि मेन रोडवरती पण CCTV त्यांनी तपासले होते. आता याच्यामध्ये अशी माहिती मिळाली की 2 मे 2024 रोजी सकाळी एक रिक्षावाला चालक म्हणजे रिक्षा चालक जो आहे तो त्या ठिकाणी एक टेप रेकॉर्डरचं पार्सल घेऊन आला होता आणि ते इलेक्ट्रिक पार्सल जे आहे ते पार्सल त्या ठिकाणी त्या वडिलांनी उघडलं. त्याच्यानंतर मग ते चालू केलं. चालू केल्यानंतर त्याच्यामध्ये स्फोट झाला. पण प्रश्न हा होता की एका सामान्य परिवारासाठी स्फोट कोण का करेल आणि पार्सल आणणाऱ्या व्यक्ती नक्की कोण होत्या? आता यांनी खरंच ती मागवलं होतं का, तर समोर आलं की ते मागवलेलं नव्हतं. मग आता ही व्यक्ती कोण होती की ज्यानं पार्सल आणून दिलं होतं? तर 10 जवळजवळ पथकं तयार करण्यात आली होती आणि त्या चालकाचा शोध सुरू झालेला होता. आता ते CCTV footage वगैरे या सगळ्याचं किंवा तांत्रिक माहिती या सगळ्याच्या आधारावरती पोलिसांनी त्या चालकाचा जो म्हणजे रिक्षा चालकाचा शोध जो आहे तो घेतला आहे आणि त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्याकडे आता घासून पुसून कसून चौकशी सुरू झाली आणि मग त्यानं सांगितलं की हे पार्सल माझं नाही आहे, मी फक्त त्या ठिकाणी नेऊन दिलं होतं आणि ते मला एकानं द्यायला सांगितलं होतं. आणि त्यानंतर मग संबंधित मास्टर माइंडचं नाव समोर आलेलं होतं. त्या मास्टर माइंडचं नाव आहे जयंतीभाई वंजारा. आता त्याच्यानंतर हा जयंतीभाई कोण होता, त्यानं हा ब्लास्ट का घडवून आणलेला होता, त्याच्या पाठीमागे त्याचा उद्देश नक्की काय होता, तर हे सगळं आता पोलीस तपासाला लागले होते. पोलिसांनी या जयंतीभाईला ताब्यात घेतला आणि त्याच्याकडे मग पोलिसी खाक्या त्याला दाखवला आणि मग त्यानं धक्कादायक कारण सांगितलं होतं. आता जी व्यक्ती मयत झाली होती, त्या स्फोटामध्ये मयत झाली, तिचं नाव आहे जितेंद्रभाई वंजारा. आता हा जितेंद्रभाई वंजारा जो आहे त्याचं त्याच्या गावातल्या एका ते शेजारच्या गावातल्या एका महिलेबरोबर ती विवाहबाह्य संबंध होते, म्हणजे एका लग्न झालेल्या बाईबरोबर ती या जितेंद्रचे जवळचे संबंध होते. आता ह्यांचं हे प्रेमसंबंध अनेक महिने चालू होतं किंवा अनेक काळ चालू होतं, सुरू होतं. आता या बाईचा पती जो आहे त्याचं नाव आहे जयंतीभाई वंजारा, म्हणजे ज्यानं हा स्फोट घडवला तो आहे त्या बाईचा पती.
आता आपली पत्नी जितेंद्रसोबत संबंधामध्ये होती ही बाब जेव्हा त्या जयंतीला समजते त्यावेळेस त्याला त्याचा राग येतो आणि त्यानंतर मग त्यानं तो आता कावरा बावरा होतो, प्रचंड म्हणजे तळपायाच्या मस्तकात जाते आणि मग त्यानं त्या आपल्या बायकोचा प्रेमी जो आहे त्या प्रेमीला त्यानं समजावलेलं होतं, माझ्या जीवनामध्ये विष कालवू नको, माझा संसार मोडू नको, तोडू नको, पण हा काय ऐकत नव्हता आणि याच्या म्हणजे ह्यांचं हे प्रेम प्रकरण जे आहे ते चालू होतं. त्याच्यानंतर मात्र मग या जयंतीबाईने ठरवलं की म्हटलं की याला संपवून टाकायचा आणि त्याच्यासाठी मग हा राजस्थानला गेला. त्या ठिकाणी त्यानं काही माध्यमातून त्याचे जे काही सोर्स होते तर त्या स्रोताच्या माध्यमातून जिलेटिनच्या कांड्या वगैरे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतात तर त्या किंवा डेटोनेर वगैरे ते त्या त्या गोष्टी त्यानं त्या ठिकाणी घेतलेल्या होत्या आणि मग एक टेप रेकॉर्ड वगैरे त्यानं मिळवलं, त्याच्यामध्ये या सगळ्याचा त्यानं वापर केला आणि हे कसं बनवायचं त्याचं पण त्यानं शिक्षण घेतलं आणि त्या पद्धतीनं ते सगळं त्यानं बनवलं. आता ह्याच्या डिटेल मी जास्त याच्यामध्ये बोलत नाही, पण त्या पद्धतीनं त्यानं ते बनवलं आणि नंतर मग तसं बनवल्यानंतर पॅकिंग केल्यानंतर मग त्यानं आपल्या बायकोचा प्रियकर जितेंद्रभाई वंजारा तर याच्या गावामध्ये त्यानं पाठवलं. पण पाठवताना त्यानं एका रिक्षाचालकाला ताब्यात घेतलं, म्हणजे कह्यात घेतलं आणि त्याच्यानंतर त्याला सांगितलं तुला 200 रुपये देतो पण तू हे अमक्या तमक्याला देऊन ये. त्याच्यानंतर मग तो 2 मे 2024 रोजी तो जो आहे तो त्या जितेंद्रभाई वंजारा याच्या घरी गेला आणि त्यानंतर ते पार्सल दिलं. पार्सल दिल्यानंतर आता आपण खरंच बापा पार्सल मागवलं होतं का, त्यानंतर आपण काय मागवलं होतं, या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता डायरेक्टली त्यानं ते पार्सल ओपन केलं आणि त्यावेळेस मग स्फोट झाला. आणि त्यावेळेस मग त्या ठिकाणी एक त्यांच्या शेजारची एक मुलगी पण आलेली होती, म्हणजे यांच्या मुली आणि शेजारची मुलगी खेळायला आली होती. तर ह्या सगळ्यांना त्या स्फोटामध्ये जखमा झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये मग तो पती आणि त्याची मुलगी ही मरण पावली आणि बाकीच्या दोन मुली ज्या आहेत त्या गंभीर जखमी झालेल्या होत्या. पण याच्यामध्ये दुर्दैव बघा, या सगळ्या प्रकरणामध्ये एका लहान आणि निष्पाप मुलीचा बळी गेलेला आहे, जीव गेलेला आहे आणि इतर मुली तर गंभीर जखमी झाल्याच होत्या. म्हणजे अशा पद्धतीने एका अनैतिक संबंधाची शिक्षा त्या निष्पाप बाळांना मिळालेली होती. बायकोचा प्रेमी याच्यामध्ये गेलेला होता, मरण पावलेला होता. त्यानंतर त्या प्रेमीची मुलगी यात मरण पावलेली होती. त्यानंतर त्या प्रेमीची बायको विधवा झालेली होती आणि तो रिक्षावाला फक्त 200 रुपयासाठी बर्बाद झालेला होता आणि ज्यानं हे सगळं घडवलं तो सुद्धा गजाआड गेलेला होता. म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये सगळी बर्बादी बर्बादी झालेली होती. यामध्ये कोणाला काय मिळालं हा मोठा प्रश्न आहे, पण बर्बादी मात्र सगळ्यांना मिळाली होती. अनेक संसार याच्यामध्ये उद्ध्वस्त झालेले होते आणि या गोष्टीचा प्रत्येकानं विचार केला पाहिजे. अनैतिक संबंधामध्ये किती भयंकर परिणाम होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये जो कोणी चुकीचं पाऊल उचलतो त्याला किती मोठी शिक्षा मिळू शकते. आणि बऱ्याच वेळा काय होतं की एखादी व्यक्ती दुखावली जाते तर ती दुखावलेली व्यक्ती स्वतःही बरबाद होते आणि दुसऱ्यालाही बरबाद करते. आता अशा घटना घडू नयेत त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? पहिली गोष्ट तर या अनैतिक गोष्टीतनं दूर राहिलं पाहिजे. आणि बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहीत असूनसुद्धा ते लोक तसंच वागतात आणि त्याच्यामुळे ह्या अघटित घटना घडतात. कसं असतं, मागच्याच ठेस पुढचा शहाणा किंवा पुढच्याच ठेस मागचा शहाणा, म्हणजे पुढच्याला ज्यावेळेस ठेस लागते तेव्हा मागचा म्हणतो आपण जरा जपून चाललं पाहिजे. पण दुर्दैवाने या ठिकाणी ह्या घटना घडूनसुद्धा रोज अशा पद्धतीच्या आपण घटना सांगतोय तरीसुद्धा काही लोक अजिबात सुधरत नाहीत आणि त्याच्यानंतर मात्र मग अशा घटना घडत राहतात. त्यामुळे परत एकदा सांगतो की जे लोक आपल्या DSDचे आहेत त्यांनी तरी अशा गोष्टींचा स्वप्नातसुद्धा म्हणजे चुकीच्या गोष्टींचा स्वप्नातही विचार करायचा नाही. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.